वक्फ सुधारणा विधेयक संविधानातील धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाला अधिक बळकट करणार असून हे विधेयक संसदेत मंजूर होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. हे विधेयक कुणाच्या धार्मिक श्रद्धेच्या किंवा समाजाच्या विरोधात नाही, तर विद्यमान कायद्यात असलेल्या काही चुकीच्या तरतुदी सुधारण्यात आल्या आहेत असं त्यांनी सांगितलं.
की वक्फ सुधारणा जे बिल आहे हे आता लोकसभेमध्ये मांडण्यात आलेलं आहे, त्याची चर्चा चाललेली आहे आणि मला विश्वास आहे की हे बिल निश्चितपणे पास होईल. खरं म्हणजे भारतीय संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये जो सेक्युलर शब्द वापरला गेलेला आहे त्याचं प्रत्यंतर आपल्याला या बिलामध्ये पाहायला मिळतं. ओरिजिनल बिल जे तयार झालं होतं या ओरिजिनल कायद्यामध्ये अमर्याद अधिकार होते आणि चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी निर्णय घेतला तर त्या निर्णयाला न्यायालयात देखील जाण्याची मुभा नव्हती. आता या नवीन बिलाने ती मुभा दिलेली आहे. 3 तलाक नंतर पुन्हा एकदा मुस्लिम महिलांना प्रतिनिधित्व आता वक्फ बोर्डात मिळत आहे. ही एक मला असं वाटतं की अतिशय प्रोग्रेसिव्ह, पुरोगामी अशा पद्धतीचं हे पाऊल उचललेलं आहे.
विद्यमान कायद्यामुळे चुकीच्या पद्धतीनं जमिनी लाटणाऱ्यांवर या सुधारणा विधेयकामुळे पायबंद बसेल असं ते म्हणाले. सद्सद्विवेकबुद्धी असलेले राजकारणी या विधेयकाचा विरोध करणार नाहीत असं म्हणत फडणवीस यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटावर निशाणा साधला. वक्फ.